मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी, स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण शिकून घेणार आहोत की सध्या करंट मार्केट सिच्युएशनमध्ये कोणती एक कॅटेगरी ऑफ म्युच्युअल फंड्स आहेत, कोणती एक कॅटेगरी आहे त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला इन फ्युचर मार्केटपेक्षाही चांगले रिटर्न्स भेटण्याची शक्यता त्यामध्ये जास्त असेल. सो याबद्दल आपण संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहेत. त्या कॅटेगरीमधला एक नवीन फंड आहे त्याबद्दल पण मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. सो संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये शिकून घेऊया. सो आपण जर मार्केटची आता करंट सिच्युएशनमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला इथे एक क्लिअरली दिसत असेल समोरच्या स्क्रीनवरती की आता आपण इथे ट्रेडिंग व्ह्यूची स्क्रीन जी आहे ती ओपन केलेली आहे. सो इथे आपण काम करूया, इथे निफ्टीचा चार्ट ओपन करूया. सो निफ्टीचा चार्ट ओपन केल्यानंतर आपल्याला करंट मार्केट सिच्युएशन जी आहे ती इझिली ॲनालिसिस करता येईल. सो करंट मार्केट सिच्युएशनमध्ये जर आपण बघितलं तर निफ्टी जे आहे ते एक रिव्हर्सल तिने ऑलरेडी घेतलेलं आहे आणि एक दहा ते अकरा टक्के पडल्यानंतर जे ते एक रिव्हर्सल घेण्याचा प्लॅनमध्ये आहे, थोडासा रिव्हर्सल त्यामध्ये झालेला सुद्धा आहे. सो अशा सिच्युएशनमध्ये जे आहे तर निफ्टी समजा मार्केट इथून बुलिश झालं आणि जर नवीन हाईज मारायला लागलं तर या सिच्युएशनमध्ये या लेवलवरती आपल्याला कोणत्या प्रकारच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये, कोणत्या प्रकारच्या टाईप ऑफ म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे ते आपण आता ह्या ठिकाणी बघून घेऊया. सो याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, इथे बघा निफ्टी जी आहे ती त्याच्या लोपासून, मी तुम्हाला हा डेटा फार इम्पॉर्टंट आहे म्हणून दाखवते, निफ्टी त्याच्या लोपासून आत्तापर्यंत latest closing six point one पर्सेंटने वरती आले. म्हणजे याचा अर्थ काय की निफ्टी त्याच्या लोपासून सिक्स पॉईंट वन पर्सेंट वरती आलेली आहे. बट ह्यासोबतच जर मी समजा निफ्टीचा मिड कॅप इंडेक्स बघितला, ओके, निफ्टीचा समजा निफ्टी मिड कॅप इंडेक्स बघितला, सो हा मिड कॅप इंडेक्स जो आहे तो त्याच्या लोपासून जवळपास एक साडेआठ टक्के वरती आहे. म्हणजे निफ्टी सिक्स पर्सेंट वर होती, मिड कॅप इंडेक्स साडेआठ टक्के वरती आहे. आणि हेच जर मी स्मॉल कॅप इंडेक्स बघितला, निफ्टीचा जो स्मॉल कॅप इंडेक्स आहे तो जर बघितला तर हा इंडेक्स त्याच्या लो लेवल लेवलपासून जो आहे तो जवळपास दहा साडेदहा टक्के वरती आहे. सो ह्याचा अर्थ काय की ह्याचा अर्थ निफ्टी आता रिकव्हरीला सुरुवात झालेली आहे असं आपण मानू. निफ्टी सहा टक्के रिकवर झाली, त्यावेळेला स्मॉल कॅप इंडेक्स दहा टक्के रिकवर झाला, मिड कॅप इंडेक्स साडेआठ टक्के रिकवर झाला. तर ऑब्व्हियसली आपल्याला हे माहिती आहे की हे दो दोन इंडेक्स आहेत, स्मॉल कॅप आणि मिड कॅप, ह्याच्यामध्ये पोटेन्शियल जास्त असं तुम्हाला जास्त रिटर्न्स देण्याचे, बट कधी जर तुम्ही ते लाँग टर्ममध्ये होल्ड करता आहात तर. ओके, लार्ज कॅप कंपन्यामध्ये थोडीशी सेफ्टी असते, बट तुम्ही लाँग टर्ममध्ये होल्ड करतात तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप तुमच्यासाठी बेस्ट चॉईसेस असू शकतात, कारण की तुम्हाला अशा प्रकारचे रिटर्न्स भेटतात. तुम्हाला इथे मी क्लिअर कट डेटा दाखवला आतापर्यंत काय झालेलं आहे ते. सो आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला ना ह्या प्रत्येक ठिकाणी एक्सपोजर पाहिजे. लाईक आपल्याला लार्ज कॅप पण कंपन्या आपल्या स्टॉकमध्ये पोर्टफोलिओमध्ये पाहिजे आहेत, मिड कॅप पण हवे आहेत, स्मॉल कॅप पण हवे आहेत, ठीक आहे. बट आपल्याला हे तीनही कंपन्या आहेत जिथे इक्वल प्रमाणामध्ये असल्या तर चांगलं, म्हणजे आपला पोर्टफोलिओ बॅलन्स राहील. आत्ता मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की असे कोणते म्युच्युअल फंड्स आहेत जे ह्या तिन्ही कंपन्यात इन्व्हेस्टमेंट करतात. सो असे ना दोन प्रकारचे म्युच्युअल फंड्स आहेत. एक म्हणजे फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड, एक म्हणजे मल्टी कॅप म्युच्युअल फंड. किती लोकांना ह्या दोघांमधला फरक माहिती आहे, डिफरन्स माहिती आहे? मला कमेंट बॉक्समध्ये फटाफट सांगा. फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅपमधला डिफरन्स किती लोकांना माहिती आहे? कोणाला ह्याच्यापैकी काही म्युच्युअल फंड्सची नावं माहिती आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. So flexi cap mutual fund जे असतात ना त्यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्या असतात. मल्टी कॅपमध्ये सुद्धा large cap, mid cap, small cap कंपन्या असतात. आत्ता तुम्ही मला सांगा ह्या दोघांमध्ये डिफरन्स काय मग? तर ह्या दोघांमध्ये मेजर डिफरन्स आहे ह्या कंपन्यांच्या वेटेजचा. या कंपन्यांचं वेटेज किती आहे हा त्यांच्यामध्ये डिफरन्स आहे. म्हणजे काय, सो ज्या फ्लेक्झी कॅप कंपन्या असतात ह्याच्यामध्ये स्मॉल, मिड आणि लार्जमध्ये कितीही प्रमाणामध्ये तो फंड मॅनेजर इन्व्हेस्टमेंट करू शकतो. म्हणजे लाईक ह्यांच्यासाठी रूल असा असतो की तुम्ही सिक्स्टी फाय पर्सेंट पैसे इक्विटीमध्ये ठेवा, बाकी तुम्ही कशातही ठेवू शकता. सो ह्या सिक्स्टी फायपैकी समजा लार्ज कॅपमध्ये जास्त होल्डिंग असेल, मिड आणि स्मॉलमध्ये कमी असेल. बट मल्टी कॅपसाठी रूल असा असतो की तुम्ही मिनिमम पंचवीस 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 टक्के होल्डिंग ही स्मॉल, मिड आणि लार्जमध्ये ठेवलीच पाहिजे. तुम्ही मॅक्झिमम किती पण ठेवा, पण मिनिमम तुम्हाला पंचवीस टक्के स्मॉल कॅपमध्ये, पंचवीस टक्के मिड कॅपमध्ये, पंचवीस टक्के लार्ज कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे. सो फ्लेक्झी कॅपपेक्षा मल्टी कॅपमध्ये तुम्हाला ह्या छोट्या ज्या कंपन्या आहेत स्मॉल आणि मिडच्या जास्त भेटतात. ओके, फ्लेक्झी कॅपमध्ये तुम्हाला लार्ज कॅप साधारणतः जास्त असते, मल्टी कॅपमध्ये लार्ज, मिड आणि स्मॉल ह्या तिन्ही तुम्हाला थोड्याशा इक्वल प्रमाणामध्ये पाहायला भेटतात. सो म्हणजे काय की मी तुम्हाला मगाशी जे एक्झाम्पल दाखवलं, तर मार्केट वरती जात असेल तर स्मॉल आणि मिड मोठ्या प्रमाणात वरती जातात. सो आपल्याकडे मल्टी कॅपमध्ये स्मॉल आणि मिड जास्त आहेत, सो त्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो, हे लक्षात घ्या. क्लिअर आहे सगळ्यांना? आता मी तुम्हाला एक थोडंसं एक्झाम्पल्स दाखवतो ह्याच्यामध्ये. समजा मी इथे तुम्हाला टाईप ऑफ म्युच्युअल फंड्समध्ये नेतो, फ्लेक्झी कॅपमध्ये नेतो, सो ते तुम्हाला एकदम इझिली कळेल. तुम्हाला इथपर्यंत काही नवीन समजलेलं असेल तर मला तुम्ही चॅटबॉक्समध्ये जाय ते सांगू शकता. तोपर्यंत मी तुम्हाला फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड्समध्ये नेऊन दाखवतो. ओके, सो इथे बघा फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड्समध्ये कोणताही मी एखादा म्युच्युअल फंड एक्झाम ओपन करतो, H D F C flexi cap. So ह्यामध्ये ना वेटेज बघा, H D F C flexi कॅपमध्ये large कॅपमध्ये weightage आहे पंच्याहत्तर टक्के, मिड कॅपमध्ये आहे दोन टक्के, स्मॉल कॅपमध्ये आहे अकरा टक्के. मिनिमम काय सांगितलं की मिनिमम सिक्स्टी फाय पर्सेंट इक्विटीमध्ये पाहिजे, मॅक्सिमम कितीही. सो ह्यांचं सेवन्टी फाय पर्सेंट लार्जमध्येच आहे, मिडमध्ये दोन, स्मॉलमध्ये अकरा. सो ह्याचा अर्थ काय होतो की लाईक हा जो म्युच्युअल फंड आहे ना, ह्याचं नाव आहे H D F C flexi cap, but ह्याची most of the holding large कॅपमध्येच आहे. सो हा तुम्हाला निफ्टी फिफ्टी एवढेच साधारणतः रिटर्न्स देणार.
का? कारण की याची पंच्याहत्तर टक्के होल्डिंग लार्ज कॅप कंपन्यांमध्ये आहे. बट तेच मी एखाद्या, आता मी अजून एका फ्लेक्झी कॅपचं एक्झाम्पल घेतो. तुम्हाला असं वाटेल की एखादाच तुम्हाला दाखवला, कॅनराचा फ्लेक्झी कॅप घ्या. सो कॅनरा फ्लेक्झी कॅपमध्ये सुद्धा आपण बघून घेऊया. इथे बघा, लार्ज कॅपमध्ये सेवन्टी थ्री आहे, मिडमध्ये सोळा, स्मॉलमध्ये आठ. म्हणजे लार्ज कॅपमध्ये त्यांची होल्डिंग जास्त आहे. मी असं नाही बोललो त्या फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट नका करू. फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कोणी करायची असते? जे लोक एक तीस चाळीशीच्या चाळीशीच्या पुढे आहेत आणि त्यांना त्यांचा पोर्टफोलिओ थोडासा सेफ हवा आहे, त्यांनी करायचे. ओके, फ्लेक्झी कॅपमध्ये कोण इन्व्हेस्टमेंट करणार? ज्यांना सेफ्टी जास्त हवी आहे, ज्यांच्याकडे जास्त टाईम नाही आहे, म्हणजे पंधरा वीस वर्ष नाही आहेत थांबायला, त्यांना सेफ्टी जास्त हवी असेल तो फ्लेक्झी कॅपमध्ये करू शकतो. बट मल्टी कॅप जर तुम्हाला करायचं असेल तर मल्टी कॅपचा बेनिफिट म्हणजे मी तुम्हाला इथे आता कॅटेगरीमध्ये जाऊन मल्टी कॅप म्युच्युअल फंड्समध्ये दाखवतो. कोणताही मल्टी कॅप मी रँडमली ओपन करतो आणि त्यानंतर तुम्हाला मी बेस्ट मल्टी कॅप पण दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. सो मल्टी कॅपमध्ये बघा, large forty three, mid twenty five, small thirty. मी तुम्हाला बोलतो मिनिमम ट्वेंटी फाय सगळ्यात पाहिजे, मॅक्झिमम किती. सो अशा प्रकारे स्मॉल, अशा प्रकारे फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅपमध्ये डिफरन्स असतो. सो आपल्याला मार्केट जेव्हा वरती जात आहे तेव्हा मल्टी कॅप कॅटेगरीमध्ये फोकस करायचा आहे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, जेणेकरून आपली प्रत्येक टाईप ऑफ कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट जी आहे ती केली जाईल. क्लिअर आहे आता? इथे असे किती लोक आहेत ज्यांना बेस्ट मल्टी कॅप फंड जाणून घ्यायचं आहे? मला कमेंटमध्ये सांगा बेस्ट मल्टी कॅप फंड किती लोकांना जाणून घ्यायचं आहे. सो मी तुमच्यासाठी ना टॉपचे चार मल्टी कॅप फंड इथे टाकलेले आहेत, like I C I C I, Quant, Nippon आणि महिंद्रा मॅन्युलाईफ. हे चार टॉपचे मल्टी कॅप फंड आहेत. आता ह्याच्यामध्ये काही डेटा आहे, जसं की ह्यांचा ए यू एम आहे, पाच वर्षाचे रिटर्न्स आहेत, दहा वर्षाचे आहेत, एक्सपेन्स रेशो आहे, स्टँडर्ड डेव्हिएशन आहे, बीटा आहे आणि अल्फा आहे. ओके, अल्फा म्हणजे काय, एक एक आपण बघूया. अल्फा म्हणजे काय की मार्केटपेक्षा किती जास्त रिटर्न्स ह्या म्युच्युअल फंडने जनरेट करून दिलेले आहेत, अल्फा. ओके, म्हणजे किती जास्त रिटर्न्स, किती जास्त अल्फा जनरेट करतो. हा अल्फा नेहमी जास्त पाहिजे. ज्या म्युच्युअल फंडचा अल्फा जास्त तो चांगला. त्यानंतर बीटा. बीटा म्हणजे काय की समजा इंडेक्स जर वन पर्सेंटने मूव्ह होत असेल तर हा म्युच्युअल फंड किती पर्सेंटने मूव्ह होणार. ओके, बीटा नेहमी कमी पाहिजे, म्हणजे वोलॅटिलिटी नेहमी कमी पाहिजे. सो बीटा नेहमी कमी असला पाहिजे. त्यानंतर स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे मुवमेंट असते. ओके, सो मुवमेंटसुद्धा नेहमी कमी पाहिजे, म्हणजे मार्केटच्या तुलनेमध्ये किती मूव्ह करतो हा म्युच्युअल फंड. जेवढी कमी मुवमेंट असेल तेवढं तुम्हाला चांगलं असेल, म्हणजे तुमचा लॉस लिमिटेड होईल. एक्सपेन्स रेशो. एक्सपेन्स रेशो म्हणजे काय, खर्च. म्हणजे एखादा म्युच्युअल फंड तुम्ही खरेदी करताना किती तुम्ही एक्सपेन्स रेशो देता, सो एक्सपेन्स रेशो नेहमी कमी पाहिजे. आणि त्यानंतर दहा वर्षाचे रिटर्न आणि पाच वर्षाचे रिटर्न. सो आता आपण त्यानुसार बघूया की ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त अल्फा कोणाचा आहे. सगळ्यात जास्त अल्फा आहे निपॉनचा. ओके, आणि त्यानंतर सगळ्यात जास्त अल्फा आहे महिंद्रा मॅन्युलाईफचा. सो ह्या चौघांमध्ये हे दोन टॉपचे म्युच्युअल फंड आहेत अल्फानुसार. त्यानंतर बीटावरती येऊया. बीटा सगळ्यात कमी पाहिजे. सो बीटा कमी आहे I C I C आयचा आणि त्यानंतर महिंद्रा मॅन्युलाईफचा. त्यानंतर स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन नेहमी कमी पाहिजे. सो कमी कोणाचा आहे, I C I C आयचं आणि या ठिकाणी तुम्हाला निपॉनचं. ओके, त्यानंतर एक्सपेन्स रेशो, एक्सपेन्स रेशो पण तुम्हाला कमी पाहिजे, सो महिंद्राचा कमी आहे आणि त्यासोबतच बघितलं तर तुम्हाला इथे कॉन्टचा कमी आहे. ओके, दहा वर्षाचा सी ए जी आर कोणाचा जास्त आहे तर ऑब्वियसली इथे कॉन्टचा जास्त आहे आणि सेकंड म्हणजे निपॉनचा जास्त आहे. ओके, पाच वर्षाचा सी ए जी आर कोणाचा जास्त आहे तर तुमचा महिंद्रा मॅन्युलाईफचा जास्त आहे आणि कॉन्टचा जास्त आहे. ओके, आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथे आपण ए यू एमकडे नाही बघणार आहोत जास्त. आता या ठिकाणी निपॉनचा फंड जो तो जुना आहे त्यामुळे ह्याचा ए यू एम जो आहे तो जास्त दिसतोय तुम्हाला, कारण की हा जुना फंड आहे. आता इथे ना आपण शक्यतो कॉन्टचा फंड इग्नोर करू, कारण की बऱ्याचशा लोकांना कॉन्टमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा कॉन्टमध्ये काही गोष्टी चालू असतात, त्यामुळे बरेचसे लोक क्वांट म्युच्युअल फंड इन्व्हेस्ट करत नाही. बट चांगला म्युच्युअल फंड आहे हा पण, बट आपण ह्याला थोडंसं इग्नोर करू. सो आपल्याला टॉपचे दोन म्युच्युअल फंड जे आहेत ते पहिला दिसतो आहे निपॉनचा मल्टी कॅप, कारण की हा जुना फंड आहे, ए यू एम पण चांगला आहे, रिटर्न्स पण चांगले आहेत पाच वर्षाचे. आणि महिंद्रा मॅन्युलाईफचा हा म्युच्युअल फंड, इथे दहा वर्ष ह्याला झाली नाहीत म्हणून इथे रिटर्न्स नाही आहेत. सो हे दोन जे म्युच्युअल फंड आहेत निपॉन इंडिया आणि महिंद्रा मॅन्युलाईफ, तुम्हाला जर ब्रँड वाईज जायचं असेल तर तुम्ही निपॉन इंडियाचा मल्टी कॅप म्युच्युअल फंड जो आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता. आता आपण काम करूया, निपॉनचा मल्टी कॅप इथे ओपन करूया. हे बघा, तोच ओपन आहे निपॉनचा मल्टी कॅप. सो इथे जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला सर्व रिटर्न्स भेटतात. दहा वर्षाचे रिटर्न्स तुम्हाला दिसत आहेत, सात वर्षाचे रिटर्न्स दिसत आहेत, पाच वर्षाचे रिटर्न्स दिसत आहेत. त्यानंतर खाली येऊया, ह्या म्युच्युअल फंडमध्ये कोणत्या कंपन्या आहेत ते तुम्हाला इथे दिसतंय बघा. ही वेबसाईट आहे ई टी मनी, यावरती जावा, ह्या म्युच्युअल फंडची होल्डिंग्स काय तुम्हाला इथे दिसेल. सोबतच थोडंसं तुम्ही इथे आलात की तुम्हाला ह्याचे अलोकेशन्स दिसतील, large cap, mid cap, small cap. So सगळ्या गोष्टी तुम्ही ह्याच्यामध्ये नक्की बघून घेऊ शकता. तुम्ही इथे त्याचा exit load, A U M जी काय आहे, एक्सपेन्स रेशो, सर्व गोष्टी तुम्ही बघून घेऊ शकता. ओके, त्यानंतर सो अशा प्रकारे ही एक बेस्ट कॅटेगरी आहे मल्टी कॅप कॅटेगरी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. सेकंड थिंग, आत्ता इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आता आपण मल्टी कॅपबद्दल तुम्हाला व्हिडिओ बनवला की लाईक सध्याच्या मार्केट सिच्युएशनमध्ये कोणती कॅटेगरी ऑफ म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. बट अजून एक गोष्ट आहे ह्यामध्ये, ती म्हणजे एक नवीन मल्टी कॅप म्युच्युअल फंडचा एन एफ ओ लॉन्च झालेला आहे. तो इथे बघा, आपल्या एन एफ ओवरती याल ना तुम्ही तर ग्रो ग्रो ही जी कंपनी आहे, ग्रो तुम्हाला माहिती आहे, ब्रोकर वगैरे आहेत किंवा म्युच्युअल फंडची ए एम सी पण आहे. तर ग्रोने त्यांचा नवीन मल्टी कॅप फंड लॉन्च केलेला आहे. ओके, मल्टी कॅप कॅटेगरीसाठी जे रूल्स आहेत ते ह्यांना पण लागू आहेत, twenty five twenty five twenty five minimum. So नवीन म्युच्युअल फंड त्यांनी लॉन्च केलेला आहे ज्याला म्हणतात एन एफ ओ. हा एन एफ ओ आहे सव्वीस डिसे सव्वीस नोव्हेंबरपासून दहा डिसेंबरपर्यंत, म्हणजे आता आज तारीख आहे सहा डिसेंबर. सो दहा डिसेंबरपर्यंत तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता. दहा डिसेंबरपर्यंत तुम्ही ग्रोच्या एन एफ ओला अप्लाय करू शकता, ॲप्लिकेशन तुमचं लावू शकता. ओके, ॲप्लिकेशन लावताना एन एफ ओमध्ये फायदा काय होतो की तुम्हाला ह्याची एन ए व्ही जी असते ती दहा रुपयाने भेटते. एन एफ ओमध्ये तुम्ही जेव्हा पण अप्लाय करता ना तर त्याची net asset value N A V दहा रुपयाने तुम्हाला भेटते.
ओके, आता तुम्ही दहा तारखेच्या आधी ह्याला लावू शकता. तुम्हाला जसा I P O असतो त्याप्रमाणे तुमच्या अकाउंटला म्युच्युअल फंड येणार आणि एन एफ ओमध्ये सर्वांनाही म्युच्युअल फंड्स भेटतात. सो इथे बघा, समजा तुम्ही ह्याच्यावरती क्लिक केली तर तुम्हाला दिसतंय मिनिमम तुम्ही एस आय पी आणि मिनिमम लमसम शंभर रुपयापासून सुरुवात करू शकता. सो तुम्हाला ग्रोच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल, एका नवीन म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर शंभर रुपयापासून एस आय पी सुरू करू शकता, शंभर रुपयापासून लमसम सुरू करू शकता. हे दोन तुमच्याकडे ऑप्शन आहेत. दहा तारखेच्या आधी ह्या एन एफ ओमध्ये तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल नक्की तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आणि सोबतच तुम्हाला जर म्युच्युअल फंडच्या मार्फत वेल्थ बिल्डिंग करायची असेल तर इथे आपल्याकडे म्युच्युअल फंडबद्दल मी बरेचसे व्हिडिओ ह्या चॅनलला बनवलेले आहेत. तुम्ही आता ज्या चॅनलवरती लाईव्ह बघताय त्या चॅनलला आता पहिलं म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण की बरेचसे व्हिडिओ, जवळपास शंभर व्हिडिओज मी इथे बनवलेले आहेत म्युच्युअल फंड्सबद्दल, वेल्थ बिल्डिंगबद्दल. अजूनही व्हिडिओ प्रत्येक आठवड्यात दोन ते तीन व्हिडिओ तिथे येणार आहेतच तुमच्यासाठी. ओके, सो ह्या चॅनलला नक्की लाईक करा. तुम्हाला जर आमच्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. आमचा जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्याची लिंक दिलेली आहे, तिकडून आम्हाला मेसेज करा. तिकडे आमची टीम तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनची लिंक पाठवेल, ते फ्रीमध्ये डाउनलोड करून तिकडे तुमचं free mutual fund account open करा आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरू करा. आमच्या अंडर जर तुम्ही म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू केलात तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट शिकायला भेटतील. काही ॲडव्हान्स सेशन्स तुमच्यासाठी असतात ते तुम्हाला भेटतील, तुमचे प्लान्स वगैरे सुद्धा तुम्हाला भेटून जातील. ओके, सो नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्युच्युअल फंड सुरू करायचं असेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपने आम्हाला मेसेज करा, तिकडून दिलेल्या लिंकने ॲप डाउनलोड करून सर्व प्रोसेस तुम्ही नक्की करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.